नमस्कार. महायुतीचा नवा मुख्यमंत्री ठरला, या तारखेला होणार नव्या मुख्यमंत्र्यांची शपथविधी. राज्याच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने अभूतपूर्व यश मिळवले आहे. या सरकारचा शपथविधी सोहळा सोमवारी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. सव्वीस नोव्हेंबरच्या आधी महाराष्ट्रात सरकार स्थापन होणे आवश्यक असल्याने त्याआधीच महायुती सरकार स्थापन करणार आहेत. यातच आता मुख्यमंत्री कोण याबाबत राजकीय चर्चांना उधाण आले असून मुख्यमंत्री हा भाजपचा असणार असेही सांगण्यात येत आहे. राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघापैकी दोनशे वीसपेक्षा अधिक जागांवर विजय मिळाल्यानंतर राज्यात आता सरकार स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. यात सोमवारी महायुती सरकारचा शपथविधी पार पडणार आहे. मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर महायुती सरकारचा शपथविधी पार पाडला जाणार आहे. राज्यात सर्वात जास्त भाजपचे उमेदवार निवडून आले आहेत, त्यामुळे मुख्यमंत्रीपद हे भाजपकडे जाणार आहे. तर महायुतीमधील मागचा पॅटर्न देखील यावेळेस बघायला मिळणार आहे. राज्यातील शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाकडे मुख्यमंत्रीपद देण्यात येणार असल्याची समज आहे. महायुतीच्या या नव्या सरकारचे कॅबिनेटमध्ये कुणाला किती जागा मिळणार, यात कुणाला मंत्रिपदाची लॉटरी लागणार ते पाहणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे. राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी मत मतदारसंघापैकी दोनशे एकोणतीस मतदारसंघावर महायुतीचे उमेदवार विजयाच्या दिशेने वाटचाल करताना दिसत आहे. यात महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला आहे. यातच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जवळपास पंचावन्न उमेदवार विजयाच्या दिशेने आगेकूच करताना दिसत आहे. मित्रांनो, नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करत चला. धन्यवाद.